बाई करून आणली मी ना आता. पहिले काय खाऊ घालत नव्हते, आता मला त्यामुळे ती दुसरी केली.
आता नवीन
त्याच्यामुळे तिला म्हटलं चला आता, तिचं मन गेलं पावड्यावर, पावडे आणले मी ना, आता खाय मन भरत.
पावडे निरे पाव आणले.
पाव का हा पाव आणा. हो वाय बरे बी असे काय करत जाय टाका तिनं सगळा त्या जिडून ना म्हट.
नमस्कार मित्रांनो, Abhiman Jagtap raj YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता जस्ट नाईट करून आलेलो आहे, आजाच्या घरी आलेलो आहे आता येतानाच. तर इकडे आता चाय पाणी झालेलं आहे. कविता इकडे झाडू मारते, आजा तिकडे उभा आहे, विजा पाववड्या खातोय तिकडे. आणि इकडे पाहू शकताय आचारी शुभम,
अरे यार आता लक्ष दिलं रे आप्पा.
शुभम इकडे पाववडे बनवतोय, पाहू शकताय.
अहो, टाकला आहे.
तर बघू शकता, आता तुम्हाला लाईव्ह दाखवतो बनवताना.
पावाडी.
मित्रांनो इकडे बघू शकताय शुभमने पाववडे बनवलेले आहेत.
हे बघा,
हे पाहू शकता एकच नंबर पाववडे झालेले आहेत. ते पाववडे, इथे तेल, हे इथे बेसन पीठ आणि हे पाहू शकता इथे पाववडेसाठी पाव. आणि आता लाईव्ह बघू शकताय शुभम आता पाववडा टाकणार आहे.
पाहिजे
तुम्ही तर गोधड्या उचला पहिले, सगळं झटकून घ्या, नंतर झाडू मारताय आणि खाली ढकलताय एक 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 एक.
ती पण सत्य का? हम्म.
सर्वीकडे भिजव त्याला. हा टाक टाक चल. आता बघू शकताय, हे पाहू शकताय शुभमने पाववडा टाकलेला आहे. खूप छान अशा पद्धतीने शुभमने पाववडे बनवलेले आहेत. खाऊन बघितला, टेस्टी खूप आहे.
कविता, हे बघ इथे जरा. अरे कविता ताई, इकडे घ्या. इकडून घ्या ना आते हा मग हा हा का मग कसं कसा येईल
शुभम कुठे शिकलेला तू पाववडे बनवायचं?
मी घरच्या घरी बनवत होतो.
तुम्ही जर टाकला ना मग
काय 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 येतं तुला स्वयंपाकामध्ये?
मी एक हॉटेलमध्ये बघितलं होतं. स्वयंपाकामध्ये मला खूप काही येतं, पण जेणेकरून पाववाड्यामध्ये ही रेसिपी मी घरच्या घरी ट्राय करतो. जेव्हा मला भूक लागते थोडा पाच मिनिटं वेळ काढून सर मी पाववाडा बनवून घेतो, खाऊन घेतो.
ही बाई करून आणली मी ना आता. पहिले काय खाऊ घालत नव्हते, आता मला त्यामुळे ती दुसरी केली.
आता नवीन
त्याच्यामुळे तिला म्हटलं चला आता, तिचं मन गेलं पावड्यावर, पावडे आणले मी ना, आता खाय मन भरत.
पावडे निरे पाव आणले.
पाव का हा पाव आणा. हो वाय बरे बी असे काय करत जाय टाका तिनं सगळा त्या जिडून ना मग टाकी बाई जाळी सगळा
चांगला आहे.
टाकला पावडा. हे बा टाका तिने जाळी भाऊ आई लय मुश्किल आहे.
इकडे काढ काढ सर काढ.
काम चालू दे, चालू दे.
हा, चालू दे.
सगळ्यात चालू करा हे.
इकडे बघू शकता मिरच्या तळण्यासाठी टाकलेले आहेत शुभमने.
हा? पावडे.
चला चला.
बस.
हा बस, चल काढ, चल बदल काढ चल. हा हा शुभम.
तुझ्या मनपुरता केला ना, बस झालं, जाऊ दे, विषय सोड.
हां, बाकी कच्चे खाऊन घेऊन बेसन पीठ कमी आलं.
जातच ना हा.
तर गाई आता पावडे बनवून झालेले आहे. आता मी खुर्चीवरती येऊन बसलेलो आहे. इकडे विजय मोबाईल बघतोय, बघू शकताय. इकडे टी व्ही चालू आहे.
सोपं नाही हो, सोपं नाही.
ठेव का इकडं? झाकून ठेवावं लागतं.
हा.
कविता आन्सर जाऊ दे, चल थंड होईल देश.
नाही देख का.
अरे
सुधरा अरे सुधरा सुधरा येते सुधरा.
खायला खादा का? अरे का जाड्या असं ना ते दिसले लावून ठेवले.
मुळ्या दुटी काय काय बरे मिरच्या खाशी तरी.
मिरच्या खायचं का? तुला मला तो सुंदर काय तो
पेपर दिला असताना का ए यार पेपर काढ. पेपर मा तेल लित्री दाबी घेते का हो काढतो. दाबी घ्या हा.
तो आजा तोडेल होता ना त्यांमध्ये तो देणार. गाई बघू शकताय पावडा.
बरोबर आहे बरोबर.
तर आता आपण पावडा खातोय, बघू शकताय.
हे बघ, हे वादच आहे.